तर आपण ज्या गावामध्ये जाणार आहे त्या गावाला जाण्यासाठी हा एक रस्ता आहे. रस्ता म्हणजे एक पाऊलवाट आहे आणि या पाऊलवाटेनेच आपण त्या गावाला जाण्यासाठी प्रवास करणार आहे, म्हणजे त्या गावामध्ये आपण जाणार आहे. तर बघूया आपण आपला प्रवास आणि हा रस्त्यावरून आपण कसं जात आहे. हळूहळू चालत गेल्यानंतर आपण थोड्याशा अंतरावरती आलेलो आहे आणि थोड्याशा अंतरावरती आल्यानंतर सगळीकडे जंगल दिसत आहे, घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलामधून आपल्याला कोयना धरण दिसत आहे. तुम्ही बघू शकता हे कोयना धरण आहे. इथपासून पण आपण थोडेसे पुढे चालत चालत हळूहळू खाली जाणार आहे आणि खाली गेल्यावरती आपण ते गाव नक्की कसं आहे हे बघणार आहे. या ठिकाणावरून जाताना पाऊस असल्यामुळे या ठिकाणी आपले पाय घसरत आहेत आणि या ठिकाणी पडण्याची शक्यतासुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर बघू शकता ही पाऊलवाट आहे. या पाऊलवाटेला या पाऊलवाटेमधूनच आपल्याला रस्ता काढून हळूहळू हळूहळू आपल्या त्या गावामध्ये जायचं. आपण या ठिकाणावरून जाताना आपण फक्त एकदाच आलेलो आहे, पण ह्या ठिकाणावरून ह्या गावातले गावकरी याच रस्त्याने प्रवास करत आहेत. आश्चर्य म्हणजे या रस्त्याने जाताना खूप धोकादायक हा रस्ता आहे, म्हणजे ही पाऊलवाट आहे आणि या ठिकाणी गवा, कोल्हा व अस्वल यांचा वावर हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे इथून जाताना खूप धोकादायक रस्ता आणि धोकादायक प्रवास करावा लागत आहे. तर बघू शकता जर या ठिकाणी जाताना चुकून जर आपला पाय घसरला तर आपण दरीमध्ये सुद्धा जाऊ शकतो. आपण हळूहळू आता खाली जाणार आहे आणि त्या गावापासून आपण थोड्याशा अंतरावरती आलेलो आहे. आपल्यापासून थोडंच अंतर राहिलेलं आहे त्या गावामध्ये पोहोचण्यासाठी. आपण हळूहळू आता त्या गावाकडे जाणार आहे आणि आपण आता त्या गावामध्ये पोहोचणार आहे. आपण हळूहळू करत करत आपण त्या गावाच्या निम्म्यापर्यंत आलेलो आहे. तुम्ही बघू शकता हाच तो रस्ता आहे. याच रस्त्यानं हे गावकरी प्रवास करतात आणि तुम्ही बघू शकता की कसा रस्ता आहे. आणि पाऊस जर या ठिकाणी आला तर या ठिकाणावरून पूर्ण घसरण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात. ज्या आपण गावाला येणार होतो त्या गावापर्यंत आपण आलेलो आहे आणि आपल्याला आता एक घर दिसायला चालू झालेलं आहे. हे बघू शकता आपण, हे घर दिसत आहे आपल्याला. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला घरं थोडी थोडी दिसायला लागले, बघू शकतो आपण. तर आपण ह्या घरामध्ये, ह्या घराच्या बाहेर कोंबड्या बिंबड्या दिसत आहेत, म्हणजे इथं कोणतरी राहायला असणार आहे. आपण ह्या घरामध्ये जाऊया. तर हे बघू शकता अशी घर आहे इथं. दादा नमस्ते.
हा,
तर कसं म्हणजे या गावात तुम्ही कसं राहता? या गावात किती घर आहेत काय?
अहो, ह्या गावात तर वीस पंचवीस घर घर होतं, वीस पंचवीस घर होतं, ती सगळी पडली.
हां
तर ही उठून उठून गेली तर आपल्या मनानं उठून गेली तर म्हणजे इथं काय शेती केली तर शेती बी राहत नाही. काय परिस्थिती बेकार आहे. आता ब पुनर्वसन झालं आहे खंडाळ्यात, पुनर्वसन झालं या पुनर्वसन झाले पण आज न शक्यत नुसती घरपलाट दाखवली ते, बाकी दुसरं काही नाही अजून.
पण आता या गावात किती घर आहेत नक्की?
आता गा गावात मग म्हणजे आता ही दोन तीन घर ही एवढं एकच आहे आणि ही एक जनावर बांधली ते ती निघून गेली ते आता सकाळ नाही येणार.
आणि पण आता आम्ही बघितलं तर दोन तीन घर आम्हाला दिसले, म्हणजे टोटल गावामध्ये घर आता किती आहेत?
चार चारच आहे, चारच घर आहेत, राहणार दोघंच आम्ही आहे, आम्ही दोघंच राहायला आहे, बाकी नाही कोण.
म्हणजे चार घर आहेत. आणि राहणारे किती लोक आहेत? म्हणजे फक्त दोघं जण तुम्ही राहताय गावामध्ये. आणि प्रवास जो आता आम्ही ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्यानेच तुम्ही पण प्रवास करता,
त्याच रस्त्याने प्रवास.
म्हणजे एवढा घन म्हणजे असं लोक यायचं म्हटलं तर पूर्ण घातक आहे, त्या रस्त्यानं तुम्ही म्हणजे प्रवास करता पूर्ण, म्हणजे पाऊल वाटच.
हां प्रवास करतो पाऊल होतं वाट.
आणि अचानक जर समजा घरातलं कोण आजारी पडलं किंवा जर तुम्हाला दवाखान्यात जायचं असेल तर मग
ते डा डालगं एवढं मोठं डालगं असं एटायचं, मग चार माणसं हे असं डालगं आहे बघा, मग त्या डालग्यात माणूस बसवायचं आणि मग त्यातनं न्यायचं वर उचलून.
हां, म्हणजे या डालग्यातून तुम्ही प्रवास करता, म्हणजे या डालग्यामध्ये ठेवून मग चार जणांचं.
हां हां ह्या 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 डालग्यात असले न्यायचं. हां हां चा चौघा जणांनी मग ते ह्या असं ब हे करायचं आणि ह्यात माणूस आत घालायचं.
हां
हां ते आता हे मोडलंय, नंतर नवीन असलं तर त्यात माणूस ठेवायचा आतून, मग न्यायचं उचलून चार माणसं.
हां, पण ह्याच्यातून एवढा मोठा प्रवास तुम्ही करू करताय या पाऊल वाटणच.
हां करतो. हा पाऊल वाटणच.
आता पावसाचं तर तुम्ही बघितलं तर पाऊस आला तर ती घसरटा रस्ता आहे पूर्ण घसरट,
हा घसारतोय म्हणजे पाऊस आला तर आम्ही तिकडे जायत बी नाही, फेकत नाही.
आणि प्राण्यांचा वावर पण इथं दिसत आहे.
हां पराणे म्हणजे गहू गाय बाय सगळे सगळे आत्ता का कायमची हे आपलं स्वतःच घर आहे.
आणि हे आपलं घर आहे का? बघूया आपलं घर कसं आहे.
बघा इथं.
या की तुम्ही
हां लाईट लाव.
लाईट लावा. तर बघू शकता घर सुद्धा म्हणजे घरात लाईटची सोय सुद्धा पाहिजे अशी नाही.
हां नाही नाही हे हे गुरं गुरं बी आहेत
आणि हे गुरं सुद्धा आहेत आपल्या इथं,
गुरं तिकडं पर्यंत आहेत.
इकडेपर्यंत गुरं आहेत.
इकडे पण गुरं आहेत.
हो गुरं या लोकांनी म्हणजे सगळी गुरं बिरं इकून चक रिकामी चक इकून टाकून झाली तरी काम.
होय.
हो
आणि तुम्ही दोघंच या घरात राहता, म्हणजे या छोट्याशा गावात तुम्ही दोघं जणच फक्त राहता.
दोघंच राहतो, दो दोघं दोघंच राहतो.
हे सुद्धा घर आहे, हे बघू शकतो आपण.
दोघंच राहतो मग आता काय करायचं.
या ठिकाणी राहायचं म्हणजे पूर्ण धोकादायक काम आहे, तरी सुद्धा या ठिकाणी राहत आहेत. आणि ह्या ह्याला काय म्हणतात, ही काय
हे हे धान्य ठेवलेलं आहे,
टोपली
धान्य.
हे धान्य ठेवलेलं आहे.
आपल्या इथं काय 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 पिकतं शेतीसाठी?
हा शेतीसाठी म्हणजे भात पिकतं गहू, बाकी नाही काय.
परत परत पाणी नाही ना, मग गहू काढलं
पण भात पण यावेळेस
या यंदा भात कुजलं,
की परत पाणी नाही.
हां हां
ते लावली ते वावर का नाही ती पार कुजली तर गव्हानं तुडवून टाकली तर सगळं ते चक. काय करायचं
की असं कोण आलं तर सोबत नाही तर आम्हाला सोबत कुठले, आम्ही दोघं अशी
सोबत कुठली
जर आता आता तुम्हाला समजा तुम्ही म्हणजे इथनं जायचं म्हटलं, जर तुम्हाला वर जायचं म्हटलं, समजा अचानक तुमचं भाकरीचं पीठ म्हणा किंवा जर दळायचं असेल तर ते तुम्ही कुठं दळता?
बसाय पण काय नाही.
ते
ते ठोशा घरात,
ठोशे घरात
ठोसेघरमध्ये एवढं लांब जायला लागतं.
ठोशा घरात मग तिथं काय की नाही
मग आता इथं हेच नाही ना, आणि गाडी पण नाही. आणि टेम्पो जर गेला ना दुधाचा की मग परत गाडी नाही.
हां,
जर मी जर आजारी पडलो ना तर मला एकटीला जाता येत नाही, मला नेऊन तिथे टेम्पोत बसवतील.
टेम्पो तू बसवायचा तवा
सकाळचं पाच वाजता घरातून जायला लागते.
सकाळी पाच वाजता.
आणि एवढं लांबचा प्रवास एवढा लांबचा प्रवास करणं म्हणजे तसं अवघडच काम आहे.
मग आता मी काय करायचं?
मग आता काय करायचं आता, हायच आपण जेवण, आता आम्ही काय करायचं? मग आता दोघं लेक आहे तर दोन सुना आहेत, म्हणते आता थांबा ना तिथं.
थांबाना चालते तिथं.
आता आम्ही सातारला जाऊन, आता हे एवढी दौलत सातारला जाऊन आम्हाला तर नोकरी होते का सातारची?
नाही नाही ते आहेच की.
मग आपलं काहीतरी वावरात करायचं, राहिलं तर खायचं, नाही तर गेलं गव्हाणा खालं.
पहिली ही जनावरं कोणतरी नाही, आता कोण जनावर देतो नाही.
आता ही फुकट न्या म्हणले तरी कोणी नेणार तिथं.
अहो बळ दे बळ फुकट देतोय तरी कोण नेणार झालं. मग या जनावरांसाठी थांबलो या
आता ही वासरं गया बिया ते आता कोणाला द्यायचे? आता
आणि ते सांभाळायचं म्हटलं तर ते कुठं पण न्यायला लागतं, ते तर तुम्ही फिरवता का?
रानात सगळ्या लांब वर मुऱ्यात न्यायला लागते.
रानात फिरू फिरवून घेऊन आलो.
आता तुम्ही खाली आला ना
हां.
वर चढ्याला घेऊन जायचं, वर तिकडून चारण घेऊन यायचं घरात, तिथं मग बांधायचं संध्याकाळची.
वर सड्यावर,
आणि प्राण्यांचा वावर असल्यामुळे तुम्हाला धोका पण जास्त असेल.
धोका धोका बी आहे.
पाऊस
मग ते तुम्हाला कसं कळतं बाहेर जर काय झालं समजा तर तुम्ही बाहेर जर गेल्यानंतर?
बाहेर गेल्याच्या नंतर वाघ वाघ सुद्धा खातो ह्या जनावरांनी. वाघान सुद्धा दोन तीन खाली ना, एक बैल घाला एक गाय खाली ते.
म्हणजे वाघाचा सुट्टा इथं वावर आहे.
हो,
गाबणी काही पाडली वाघानं.
आणि आपल्या गावात घर आहेत, शाळा बिळा काय शाळा बिळा
शाळा आहे चौथीपर्यंत आहे, चौथीपर्यंत आहे, प पहिलीपासून चौथीपर्यंत शाळा आहे, पाचवीपर्यंत.
शाळा आहे की
आज झेंडावंदन करून गुरुजी गेलं, शिक्षक गेला.
आणि गॅसची सोय ती काय नाही. म्हणजे इथं राहता तुम्ही ह्या घरात आणि याच्यावरती लाईट लागता म्हणला ना तुम्ही, याच्यावरती लाईट लागते.
हा, ह्याच घरात ह्याची लाईट लागते, लाईट लागते याची.
हो. आणि जर आणायचं असलं तर तुम्हाला वर जायला लागतं तिकडे. काय जर वस्तू एखादं आणायची म्हणलं अचानक तर
हां, मग वस्तू म्हणजे आम्हाला बाजारची आणायची म्हणलं किंवा काही आणायचं झालं तर ठोसेघरात जावं लागतं, दुकान दुकानचा माल.
हो सगळं.
बाजार
त्या
आणि आजी पाईपलाईन कशी गेली, पाणी कुठून येतं नक्की?
हा पाणी लांब आणलेलं आहे.
पाणी ते तिकडचं पाणी ते पोरात त्यांनी घर बांधलेलं आहे तिथं ना,
मायणी तिकडं मायणी म्हणजे मायणी म्हणून नाही ते गाव गाव ते इथनंच स्वस्त उठून सत गेलेलं आहे.
मग
म्हणजे
हां, म्हणजे या गावाचं नाव कुठलं आहे?
तिथनं हे पाणी आणलेलं आहे,
गाव वेळे मायणी म्हणून नाही, वेळे मायणी म्हणून गाव आहे,
हे गाव वेळे मायणी, वेळे मायणी. आणि हे पाणी तुम्ही म्हणता तिकडून वरून आणलेलं आहे.
वरून आणलेलं आहे पाणी.
वरनं आणलंय ते बंद झालंय आता. ह्या जरा इथं म्हणून त्या झऱ्याला पाईप लावलाय, अगदीच पाणी नव्हतं म्हणून.
तिथं जरा आहे, आजावात पाणी नव्हतं तर मग हे जिंकून आणलं.
आता पाण्याचा झरा एक कड्याव, आता डोक्यावर हंडा मला येणार आहे का कड्यावनं?
आणि गुरांना बिरांना पाणी लागलं तर हेच पाणी असतं.
हे हे हे
हे येत आता आताच गुरांनी पाणी
आणि उन्हाळ्याचं पाणी
उन्हाळ्याचं मा पाणी जरा इकडून आणायला लागतं इथं हौदात.
पिऊन गेली तर.
म्हणजे वरून झऱ्यातनं पाणी इकडे खाली आणायला
हो,
हा,
लागतं.
खा खाली आणायला लागतं.
आणि ते पण छोटीशी पाईप.
शेतीला बाई आमच्या पाणी तेच लागणार ना, हे इकडलं धरणातनं
हां,
हां, वरून आणून पाणी इकडे खाली आणायला लागतं.
मैलात हा वरनं आणायचं आणि मग ते वावरात लावायचं.
राशनला गेलो ते राशन आता द दोन चार दिवस झालं रविवारी गेलो होतो राशनला, ते राशन काही मिळालं नाही. के केवायसी केली ती एकट्याची केली या आणि पाच माणसाची केली नाही म्हणून राशन दिलंच नाही. तीन महिने जर मिळलंच नाही, राशन दिलंच नाही.
म्हणजे राशन मिळायचं नाही आता तुम्हाला.
त्या दुकानदाराने सांगितलं केवायसी करा तेव्हा राशन मिळेल. पाच माणसाची राहिली
आणि राशन आणायला जायचं असलं तर कुठं जायला लागतं तुम्हाला?
बा भाताचं गटळ घेऊन गेलं तर ते
ठोसे घरात
दुसरीकडे.
बघा ह्यातनं खायनं वर हे गेलं तर तिकडं तीन अस्वली आले.
आई
तीन अस्वल्याला मी आपल्या आपले गटळ घेऊन घालवलं त्या पाणी करून, आणि मी आपल्या घरात लागली स्वयंपाक कराय.
ते गट
आणि बोंब आलं तर मला वाटलं गहू, म्हणून मग गहू हळी दिली की जातो ना.
आसवलीनी खायचंच आणलं होतं इथं इथं वरती इथं
तीन अस्वली माणूस एकटा गटर दिला टाकून माणूस घुसला त्या झाडात, पा गटर अगदी अस्वलीने
झाडात घुसलो. मग आता काय करणार?
बरोबर आहे. प्रवास
कटरं फोडलं.
हो.
करायचं कसंही पण कळणार नाही ना, कारण पाऊलवाटशिवाय तुम्हाला रस्ताच नाही म्हटलं तुम्ही
हाय
नाही नाही.
वाट कशी करणार?
का कुठे पळायला हे करायला का दिसणार आहे का मैलातनं?
पाऊलवाटशिवाय तुम्हाला रस्ता नाही, त्यामुळे डेंजर पूर्ण.
आपली का जीव बचवतो म्हणून बचवतोय पिठी ठेवल्यासारखं, मग आता काय करायचं?
आणि जर राहा तुम्हाला काय करायचं असेल, कुठल्या गावाला जायचं असेल तर तुम्हाला अं, ठोसेघरसाठी जायला लागतं, बाकी रस्ता
हा
हा, ठोसेघर चाळकेवाडी, ठोसेघर.
कसं किंवा भाजीपाला आणायचं म्हटलं
हा
हां, तर
काय म्हणायचं म्हटलं तरी
भाजीपाला मग सातारला, मग ठोसेरात भाजीपाला नाही, चाळकवाडीत नाही, डायरेक्ट सातारा.
सातारा सातारा
सातारा.
सातारा अं, चाळकेवाडीपर्यंत.
सातारापासून एस टी कुठपर्यंत असते आपली? चाळकेवाडीपर्यंत एस टी,
चाळकवाडी पोत चालत जायचं.
हां, एस टी.
म्हणजे जे अं, ह्याचं लोकेशन लागतं तिथपर्यंत एस टी येते.
हां हां, एस टी आहे.
हा
ती घरं कुठं आहेत काय दाखवू शकता आम्हाला?
ग ग घरही आहेत की दाखवतो तुम्ही.
आता ही पडलेली हे झालेली घरं सगळी.
ह्या कोंबड्या तुम्हीच पाळलेल्या आहेत का?
प- कोंबड्या आम्ही
ह्या कोंबड्या किती पाळलेल्या आहेत तुम्ही?
हा या कोंबड्या मी कोंबड्या माझ्या आहेत की बऱ्याच.
कोंबड्या अ, बरेच आहेत, दहा बारा कोंबड्या आहेत, दहा पंधरा आहेत.
आणि तुमची मुलं काय करतात?
मुलं ब का माणसला हे नगरपालिकेच्या माणसला एक जण आहे आणि एक जण आहे हवेला आहे.
मग तुम्हाला प्रवास करायचं म्हटलं तर खूप अवघड काम आहे. म्हणजे कसं आहे तुम्हाला, म्हणजे जीव मुठीत ठेवून तुम्हाला प्रवास करायला लागतोय, कारण इथं थांबायचं म्हणजे पूर्ण डेंजर काम आहे.
हा जीव मुठीत ठेवून प्रवास करायला लागतोय.
आणि तुम्हाला जायचं म्हटलं तर एवढा प्रवास करायचा म्हणजे सोपं काम आहे.
आता हे जर सातारला गावा गेलं आणि ना तर गाडी आता टेम्पो चुकला की मग आता चाळकवाडीपासून चालत यायचं.
हां हां
मग आठ वाजेपोत मी एकटीच घरी इथं.
हां म्हणजे एकटं राहणं म्हणजे पूर्ण डेंजर काम आहे.
हा मग वाट बघित बसायचं नाही, म्हणजे मग त्या डोंगरावर यायचं जाऊ मग खायनं का बॅटरी बिटरी घेऊन मग जायचं मग घेऊन यायचं.
आणि अचानक जर त्यांना यायला समजा वेळ झाला तर तुम्हाला कसं फोनवरती तुम्ही संपर्क करता कसं?
कुठे जर रेंजच नाही तर फोनला रेंजच नाही
रेंजच नाही इथं.
फोनला पण रेंज नाही,
नाही मग आपला दरवाजा
नाही नाही नाही, फोनला बी रेंज नाही.
फोनला कसलीच रेंज.
लावायचं, कुत्रे घरात घ्यायची तर झोपायचं, मग काय करायचं?
आणि संध्याकाळचं त्यांना जर वेळ झाला तर ते यायचं म्हटलं तर संध्याकाळी म्हणजे उशीर जर झाला तर अंधारातच येताना यायला,
मग येतात अंधारचं. हा येतात.
म्हणजे खूप मोठे जीव मोठे ठेवून इथं प्रवास करायला तुम्हाला लागतो.
जीव मुठीत ठेवून जीव कसा आम्ही सांभाळतो ते आम्हालाच माहिती. आता काय करायचं?
पाण्याची पण सोय पाहिजे असेल नाही, लाईटची पण सोय पाहिजे असेल नाही,
पाण्याची पण सुविधा आता पाऊस गेला की जरा आटला की पाणी बंद झालं.
आणि धुकट झाल्यामुळे पण दिसत नसेल येताना,
नाही ना पुढ्यात कोण आलेलं दिसत नाही
आणि प्राण्यांचा पण इथं वावर जास्त असेल तुमच्या इथं, त्यामुळं शेती करायचं म्हटलं तर तुम्ही म्हणला ना अडथळे येतात कुठं.
लई. आता अहो आता सहा वाजल्या सात वाजल्या की आता गहू लागले फिरायला.
अहो हे पा पाऊस पाऊस ब- हे दोन दिवस झालाच पाऊस नाही, हे दोन दिवस झाला पाऊस नाही.
हो दोन दिवस झालं पाऊस उघडलाय.
ही बघा घर, ही ये गिर त्याच्या पोराला बोलत ही बघा, ही दोन घर,
हे हे आपलं घर, हे घर आहे का?
ही घर.
हे दोन घर आहे,
हा दोन ती काही घर आता मग कोण राह्या नाही, काय नाही, को- कोण नाही कोण नाही.
म्हणजे या घरामध्ये पण कोण राहत नाही. आणि हे पूर्ण इकडं इकडं घर,
हे बघा, ही ही बघा, इकडे बी आहे घर.
हे घर पण बंदच आहे पूर्ण.
बंद बंद.
बघू शकता मित्रांनो, हे घर सुद्धा बंद आहे. आणि इथं जे घर आहे त्या एका घरामध्ये फक्त दोनच व्यक्ती राहत आहेत, त्या आजी आणि बाबा फक्त त्या एका घरामध्ये राहत आहेत. जीव मोठी ठेवून इथं राहायला लागत आहे. आणि पूर्ण डेंजर प्रवास आहे इथं, कारण इथं सगळ्या प्राण्यांचा वावर होत असल्यामुळं, पाऊस असल्यामुळं सगळं सगळं नुकसान आहे. आणि येण्या जाण्यासाठी रस्ता सुद्धा नाही, पाऊलवाट असल्यामुळं खूप डेंजर काम आहे. बघू शकता हे दुसरं घर आहे आणि त्याच्या पलीकडे एक घर आहे आणि एक एक घर दिसू शकतं. पण हे तीन ते चार घर आहेत ते पूर्णपणे बंद आहेत आणि फक्त एकच घर आहे.
हे बघा हे घर, हे म्हणजे ह्याच कुटुंबाच्या राहायला माणसं सगळी पाच कुटुंब होती.
ह्या घरामध्ये पाच कुटुंब होते.
पा पाच कुटुंब होती.
हे पूर्ण घर आहे, याच्यात पाच कुटुंब होते. आणि आता हे पडलंय का?
पडलं पडलं पडलं, बंदच करून टाकलं.
पडलेलं म्हणजे बंदच केलं का? परत राहतच नाही.
आणि हे बघा, हे ह्यात मा माणूस जनावर बांधतो सुनाट पळतो.
हा, म्हणजे गुरांसाठी गोठा केलाय.
हा, गुरांसाठी तेवढंच आहे.
म्हणजे हे जे घर आहे त्या ह्याच्यात गुरांसाठी गोठा केलेला आहे. आणि हे जे घर आहे ते आता कोण राहत नाही. म्हणजे ह्या गावामध्ये फक्त तुम्ही दोघं जणच राहताय.
कोण नाही कोण नाही, दोघं दोघं. आणि हे समाज मंदिर आहे ते, हा ते बी पडलं.
हे समाज मंदिर आहे, हे बघू शकता, हे समाज मंदिर आहे. मग तुम्हाला मनोरंजन माध्यम काय आहे? म्हणजे टीव्ही बीव्ही किंवा काय असं काय कसं?
काय नाही काय नाही. ती बी कशाची इथं चालते.
मग तुम्हाला मनोरंजन करायचं म्हटलं किंवा जर काय करायचं म्हटलं तर फोन बिन काय?
फोन करायचा तर इथं रेंजच नाही.
मग फोन करायसाठी तुम्हाला तिकडून जायला
फोन करायचा आहे तर वर वर जाय तवा रेंज.
म्हणजे जे वरचं वर गाव लागतं तिकडे जावं.
जे रोड आहे का नाही तिथंच रेंज आहे.
हां, म्हणजे तिकडे रो रोडच्या आसपास जायला लागतं तुम्हाला.
हा हा, तिथं आसपास जायचं.
आणि आता बघू शकता आपण हे पूर्ण असं धुकटाचं प्रमाण वाढलेलं आहे. बघू शकता तुम्ही इकडे तिकडे सगळीकडे.
हा
येताना सगळं क्लिअर दिसत होतं, पण आता सगळं धुकट असल्यामुळे पूर्ण रस्ता सुद्धा दिसायचा बंद झालेला आहे. ही शेती आहे का ही?
हा, शेती हे हे ही नाही शेती.
मग इथं ते काय आहे आलेलं?
शेती बघा, हे बघा शेती किती ती. हे भात कुठं तुम्हाला दाखवतो.
हे कसं कसं जायचं?
हे गव्हाचं आहे, हे कुत्र्याचं आहे का? कुत्र्याचं आहे.
म्हणजे गावाचं वावर जास्त आहे इकडे.
हम्म ते बघा, हे गहू नाचलेलं आहे.
हे गहू म्हणजे दिवसाचं त्याचा संध्याकाळचं पण येतं, संध्याकाळचं येतं, संध्याकाळचं टायमिंग असतं त्यांचं अंदाजे.
हे हे सगळं ना नाचलेलं पावसात गहू. हम्म संध्याकाळचं संध्याकाळचं. ही बघा भाता केलेली, ही बघा, ही भाता केली.
हे भात आहे का?
हा, हे भात केलेली,
हे बघू शकता, हे भाताचे रान आहे त्यांचं. हे पूर्ण भाताचं रान आहे, हे बघू शकता.
हे भाताचं. हा,
पण याचं सुद्धा नुकसान होतंय म्हटलं काय तर तुम्ही.
ह्याची नुकसान म्हणजे आता काय काय आता हे कुजलं भात, कुजलं लावलं होतं का नाही, कुजलं कुठं तरी आता राहिले काडी काडी
हां, आणि गव्यामुळे पण याचं नुकसान होतंय ना.
नुकसान होतं.
बघू शकता तुम्ही जी शेती आहे त्या शेतीचं सुद्धा, शेतीत गव्य फिरल्यामुळं भाताचं सुद्धा नुकसान होत आहे. त्यामुळे शेती सुद्धा व्यवस्थित पद्धतीमध्ये होत नाही आणि तिथं पिकत सुद्धा नाही, कारण गव्याने तुम्ही बघू शकता तिथं पण नुकसान केलेलं आहे.
हे बघा गव्हानं तुडवलेलं आहे.
बघू शकता त्या रानामध्ये पण गव्यानं थोडंसं तिथं वावर झालेला आहे त्या रानामध्ये.
हे बघा तो तुडवलेलं आहे. हे बघा हे बघा पाऊल, ते बघा ते दिसते का नाही, हे सगळं गव्हाण तुडवलेलं आहे.
पाऊल कोणा दिसत आहेत त्या रानामध्ये, त्या गव्याच्याच आहेत.
हा,
म्हणजे शेती करण्यासाठी सुद्धा योग्य शेती नसल्यागत आहे.
अहो शेती म्हणजे ही सगळं हे बघा, ते तिथनं ती दिसते का नाही, ती धार पाडायला दिसते का नाही, आणि ही बघा ही धार दिसते का नाही, हिथनंपासून ही एवढी सगळी मालकी हक्काची जमीन आहे ह्या वरपर्यंत, हितभर मालकी हक्का अगदी ही संपूर्ण पुढंपर्यंत ही सगळी मालकी हक्काची जमीन आहे.
हां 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 पण इथं कोण राहत नाही.
ही तर आताच नाही कोण, म्हणजे हे वरनं जे वैरणी कोसळली तर का नाही, जागा खचला तिथपासून लोक पळाली तर,
हां आणि याचं म्हटलं तर डोंगरापासून वरनं खाली यायला लागतं, म्हणजे ते डोंगर तिथनं खाली.
हा, डोंगरापासून खाली यायचं. हा खाली.
आणि याचं दुकट पडलं तुम्हाला कसं कळतं रस्ता कुठं आहे किंवा काय?
अहो ते दुगट प प- पडल्याच्या नंतर आपल्याला तिकडंच थांबायचं कुठं तरी. हे दोघं जाईल तेव्हा ब- ब- याचं खाली यायचं.
खाली यायचं म्हणजे उशीर जरी झाला तर तुम्ही संध्याकाळचा प्रवास करा, तुम्हाला लागतो खाली.
हा संध्याकाळचं येणार. संध्याकाळी प पाच साडेपाचपर्यंत घरी टच व्हायला लागतं, त्याच्या पुढं नाही.
शाळा दाखवतो आम्हाला शाळा. मित्रांनो, इथं यायचं म्हटलं तर खूप अवघड प्रवास आहे. त्या प्रवासातून हे बाबा आणि आजी या ठिकाणी राहत आहेत आणि इथं राहणं म्हणजे पूर्ण जीव मुठीत ठेवून राहणं आहे. पण तरी सुद्धा हे बाबा आहेत या ठिकाणी राहत आहेत. इथं शाळा आहे, घरं आहेत, पण राहण्यासाठी कोणच नाही, फक्त दोनच व्यक्ती आहेत आणि त्या व्यक्ती राहतात त्या सुद्धा जीव मुठीत ठेवून राहत आहेत. हे काय दिसत आहे? शाळा आहे काय?
ही शाळा आहे, ही अ, पहिलीची, ही चौथ पाचवीची आहे पुढली.
म्हणजे ही शाळा आहे, म्हणजे शाळा चालू असते का?
हा शाळा आहे. अ, शाळा चालू असते.
म्हणजे शाळा किती वाजता भरते? सकाळी
अ, सकाळची अ, ब- दहा वाजता सुटते तिथे.
सकाळी दहा वाजता.
दहा वाजता अ, आता दोनच आहे, सगळी पळाली तर दुसरी शाळा.
आणि विद्यार्थी किती आहेत शाळेत? म्हणजे इथं विद्यार्थी दोन आहेत, त्या शाळेत दोन विद्यार्थी फक्त आहेत.
नुसती दोनच आहे. हा दोन आहे.
मित्रांनो बघू शकता ही शाळा आहे, वेळे मायणीची ही शाळा आहे. म्हणजे ते दोन गावाला ते जी मेन शाळा.
हा हा मेन शाळा.
तर जे वेळे मायणी गाव आहे या गावाची शाळा आहे आणि शाळेत दोन विद्यार्थी आहेत
हां
आणि या शाळेत शिक्षक पण येतात आणि मतदान केंद्र पण हेच आहे ना,
हा शे शिक्षक हा ग्राम हा म मतदान केंद्र हेच आहे.
म्हणजे मतदान जर करायचं असेल म्हणजे जर त्या दोन गावांना मतदान करायचं असेल तर इथेच यायला लागतं.
अ, मतदान ही दोन गावं नाही, चार गावाचं आहे मतदान. ढे ढेन परत तळदेव मायणी आणि देऊर.
हां हां देऊर तळदेव मायणी.
हा आणखीन ब- अ, ढेन ढेन एवढी गावं आहेत, चार गावं आहेत.
हां हां म्हणजे चार गावांचं मतदान या इथंच होतं.
अ, मतदान इथंच असतं.
आणि याच असेल तर तोच रस्ता एक मार्ग आहे, पाऊल वाटच,
ह्यो ह्यो ह्योच मार्ग हा पाऊल वाटत.
पूर्ण धोकादायक प्रवास. आणि त्या साईडला दिसत आहे ते काय
अ, हे ब- देवीचं मंदिर आहे.
देवीचं मंदिर आहे, ते बघूया आपण कसं आहे.
देवी देवी देवीचं मंदिर आहे.
तर मित्रांनो आपण जे देवीचं मंदिर आहे ते बघूया कसं आहे आणि तिथे सुद्धा आशीर्वाद घेऊया जाऊन.
तिथं झोपायचं, तिथं का झोपायचं?
जे मंदिर आहे ते हेच मंदिर आहे. त्या मंदिराला सुद्धा सगळी लोक येत असतील गावातले,
सकाळी आली होती
म्हणजे सकाळची दररोज येत आहे का?
सकाळी
म्हणजे यात्रा
सका सकाळी दुसरी कोण नाही. सकाळी पाणी घालायला म्हणजे मीच येतो, बाकी नाही कोण.
देवळात तिथं पाणी बिणी घालायला सगळं गाव तुम्ही येत असतं.
हो.
उघडायला पहिले चालू लागणार
हो, आता उघडायला त्या चावी लागेल. चावी मग कशी आणायला सांगितली असती, आणली असती.
नाही का? हे मंदिर आहे का पण?
हां.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे मंदिर आहे आणि मंदिर सुद्धा खूप छान आहे. कोणत्या देवाचं मंदिर आहे?
जाना देवी, काळसर देवी.
तर मंदिर सुद्धा आहे आणि हे पूर्वीचंच मंदिर दिसतंय पहिलं, म्हणजे पहिलं बांधलेलंच मंदिर आहे आणि इथं सगळं तुम्ही करता म्हणजे पूजा
हो, पूर्वीचं मंदिर आहे. हो, पहिलं बांधलेलं आहे. मग आता प पाणी सकाळचं उठून घालतो ना आपलं, कुठून कुणकुडे जातो. ल लवकर जर कोणकुठं देशात जायचं, साताऱ्याला जायचं म्हणलं तर सकाळ पा साडेपाच वाजता पाणी घालतो. साडेपाच वाजता पाणी घालतो ना आपला जातो निघून.
आणि मंदिराची सगळी देखभाल हे सगळं तुम्हीच करता.
हा, ते मीच करतो.
चल चला. म्हणजे गावात तुम्ही किती सालापासून राहता इथं?
नाही, किती साला म्हणजे चार चार डो डोळ्या झाल्या इथं. चार डोळ्या झाल्या म्हणजे चार म डोळीतली माणसं म मरून गेली तर.
होय होय.
हो.
आणि या गावाचं पुनर्वसन झालं नाही का?
पुनर्वसन झालेलंच नाही. प नाही नाही झालेलं नाही.
पुनर्वसन झालंच नाही.
प खाली होतं गाव, कोयनत होतं ते.
हां, कोयना म्हणजे खाली इकडे खाली हां,
हा, कोयनत होतं ते. आमची जमीन सगळी पाण्यात गेलेली आहे. आम्हाला का चाळीस रुपयाने एकरीनं पैसा मिळालेलं त्या काळात.
माहिती आहे का त्या काळात? हां, म्हणजे इथनं तुम्हाला कोयना धरण हे जवळ आहे.
हां. हो, जवळ आहे कोयना.
कोयना धरण जवळ आहे.
हे द धरण इथं खाली आहे.
हां, जवळ आहे तुम्हाला इथनं.
हा, हो, जवळ आहे.
पण बाकीच्या सोय नसल्यामुळे पूर्ण म्हणजे अवघड प्रवास आहे आणि पुनर्वसन पण झालेलं नाही गावाचं, त्यामुळे पूर्ण धोकादायक प्रवास.
हो, बाकीच्या सोयी काही नाही. हां. पहिले हा, दोन विद्यार्थी आहेत, पण शाळा कशासाठी ठेवली की जर ही शाळा बंद जर झाली तर परत आपल्याला पुढं मिळणार नाही.
कोणाचे विद्यार्थी आहेत? आता विद्यार्थ्यांना पण जीव मोठी ठेवून वरनं त्या रस्त्यानं यायला लागतंय खाली.
हो, ते त्यासनी दुसरा माणूस आणायला जातं. दि हा, पाऊल वाट आहे, त्या त्यासनी जाऊन.
हां, म्हणजे पाऊल वाटायचं, दुसरी वाट नाही, त्यामुळे पाऊल वाटानं
हा व्हिडिओ शासनापर्यंत पोहोचावा आणि या गावाला मदत व्हावी.